नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता सर्वांना उत्सुकता लागली आहे की चंद्रहारदादा पाटलांचं श्रीनाथ केसरी मैदानाची, ज्यामध्ये प्रथम क्रमांकासाठी फॉर्च्युनर आणि द्वितीय क्रमांकासाठी थार, तसेच तृतीय, चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकासाठी ट्रॅक्टर बक्षीस देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष लागले आहे टॉप नंदीच्या पैऱ्याकडे. तर मी या व्हिडिओ मार्फत तुम्हाला काही टॉप नंदीचे फिक्स पैरे सांगणार आहे आणि काही नंदीचे अंदाजित पैरे सांगणार आहे. तर सर्वप्रथम पैरा सांगतो. काल एक नंबर केलेली जोडी म्हणजेच विठ्ठल नाना बुधकर तसेच अजय शेठ जाधव कालेडोन यांचा घरचाच साज तेजा आणि चित्तर हीच गाडी आपल्याला फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसणार आहे. तेजा आणि चित्तर काल एक नंबरची जोडी, दुसा गटात ही जोडी पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, अजून एक घरचाच साज, बैलगाडा क्षेत्रातील एक घरचाच साज टॉपचा म्हणजे सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कंदूरचा राजा ही घरची गाडी 100% पळणार आहे. अर्जुन आणि कंदूरचा राजा ही जोडी 100% पळणार आहे दुसा गटामध्ये. तसेच मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा, मित्रांनो घोटचा सर्जा त्याचा ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे, फिक्स बबलू चाचा. तर बबलू चाचा यांचा एक प्रकारे घरचा साज मला म्हणावा लागेल. बबलू चाचाचा राजा आणि घोटचा सर्जा ही जोडी देखील 100% पळणार आहे दुसा गटामध्ये. आणि भावांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्याचा पैरा मी अंदाज सांगतोय. कारुंड एक्सप्रेस चिक्याचा पैरा मी अंदाज सांगतोय, तर तो कोणासोबत असू शकतो? बैजासोबत. पृथ्वीदादा यांचा जो बैजा आहे, बैजा आणि चिक्या हे दुसा गटामध्ये अंदाज पळताना दिसेल. आणि द्वारलीचा हरण्या, मित्रांनो द्वारलीचा हरण्यास हा पैरा मला असा अंदाज वाटतोय कार्तिक सोबत, कारण ही गाडी टॉपमध्ये पळाली होती मागे. हरण्या आणि कार्तिक ही आदत्त गटामध्ये ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि सर्वांचं लक्ष लागलंय म्हणजे दुसा बैल आत्ताचा जो टॉपचा आहे त्याची आत्ताच 82 लाखाला खरेदी विक्री झाली, तो म्हणजे शाकीरचा राजा. शाकीर भाईचा राजा कोणासोबत असू शकतो? तर भावांनो, जास्त करून अमित भांदले याचा वादळ सोबत किंवा चिमण्यासोबत, म्हणजे घरचाच साज असणार आहे. म्हणजे शाकीरचा राजा अमित भांदल्याच्या वादल किंवा चिमण्यासोबत, पण बहुतेक वादल सोबत असेल. वादळ जेवजवीने पळतो आणि डावीने राजा पळतो, हा असेल दुसा गटामध्ये.
आणि भावांनो, त्यांचाच अजून एक आदत राजा आहे. शाकीरचा एक अजून छोटा राजा म्हणून आदत राजा आहे, त्याला पण चांगला स्पीड आहे. हा अजून बैल कुणाला माहिती नाही, पण शाकीरचा जो आदत राजा आहे, छोटा राजा, तो पळेल घरचाच साज सम्राट सोबत. म्हणजे शाकीरच्या दोन गाड्या असतील घरच्या, एक छोटा राजा आदत सम्राट सोबत आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि अजून एक टॉपची जोडी रैना. मित्रांनो, रैना हा सुद्धा घरचाच साज पळताना दिसणार आहे. तो म्हणजे रैना आणि जलवा ही गाडी दुसा गटामध्ये पडेल नाही, रैना आणि जलवा. तसेच मित्रांनो, सर्वांना उत्सुकता लागलेली आहे, रुस्तम हिंद केसरी पर्व 1 मध्ये ज्या बैलाने एक नंबर केला होता महिब्या आणि बकासूर. तर महिब्याचा पैरा कोण? तर महिब्याचा अंदाजित पैरा सांगतोय, टग्यासोबत असू शकतो. महिब्या आणि टग्या ही जोडी दुसा गटामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो, अजून एक टॉपचा पैरा सांगतो, मानघरचा वादळ. मित्रांनो, मानघरचा वादळचा पैरा असू शकतो रायफल 916 याच्यासोबत असू शकतो. रायफल 916 आणि मानघरचा वादळ ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, सुंदर कॉकटेल यांचा पण मला असं वाटतं घरचीच गाडी पळेल, कारण की
छोटा कॉकटेल देखील चांगल्या स्पीडने पळतोय, त्यामुळे सुंदर कॉकटेल आणि छोटा कॉकटेल ही घरची गाडी आपल्याला पळताना दिसू शकते. आणि भावांनो, विनायक शेठ यांचाच लेंगरे यांचा जो घरचा साज आहे डायमंड आणि देवा, ही देखील जोडी घरचीच गाडी पळणार आहे. डायमंड आणि देवा, विनायक शेठ लेंगरे यांची घरचीच गाडी पळणार आहे.
आता सर्वांचं जास्त लक्ष लागले ते म्हणजे मथुरचा पैरा कोणासोबत असणार आहे आणि बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. तर सर्वप्रथम सांगतो, निनमचा सुंदर आहे. निनमचा सुंदर आणि रायफल ही गाडी देखील दिसू शकते, कारण मागे या जोडीने एक नंबर केलाय. निनमचा सुंदर आणि रायफल दुसरा गटामध्ये. आणि भावांनो, मथुरचा पैरा कोणासोबत? तर मथुरचा मला अजून माहिती नाही, पण मी एक अंदाज सांगतोय. मथुरचा पैरा एकतरी रायबासोबत असू शकतो किंवा पुष्पराज, की पुष्पराज आता एक खरेदी झाली टॉपची, पुष्पराज किंवा रायबा मथुर सोबत पळण्याची शक्यता आहे. हा एक मी अंदाज सांगितलेला आहे. आणि बकासूरचा पण मी एक अंदाज सांगतोय. दोन नाव आहेत, एक गणाभाऊ आणि मास्तर. म्हणजे गणाभाऊने मालशिरसमध्ये एक नंबर केला होता आणि मास्तरने देखील मिरडे मैदानामध्ये एक नंबर केला होता. तर या दोन नंदीपैकी बकासूरचा पैरा असू शकतो, मला असं अंदाज वाटतोय.
तर भावांनो, फॉर्च्युनर मैदानामध्ये मला जसे 100% पैरे समजतील तशी मी व्हिडिओ घेऊन येत राहील. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.